तुम्ही माहिती वकील साहेब तुम्हाला जज साहेबांनी आत काय मी आहे कमीन सर या आत या कुंथलगिरीकर कर असंच म्हणतात ना तुम्हाला सगळे हो तुम्ही नवे आहात तसा नवाच मानला पाहिजे ना सर तुम्हाला प्रोसिजर सॉरी सर नाही तुमच्या भागात बरीच चौकशी केली मी पण कुंथलगिरी कर नावाचे हो कोणी वकील आढळले नाहीत मला हा असं गोळ झाला सॉरी बर का सर तुम्हाला काय वाटलं माझं खरं नाव कुंथलगिरी कराय काय का तसं नाहीये माझं खरं नाव आहे मांडे केशव मांडे केशव मांडे हा लोला ऍडमिशन घ्यायला पुण्याला गेलो तिथले सगळे विद्यार्थी मला घाटी समजायचे मग ते मला गावच्या नावावर चिडवायला लागले कुंतलगिरी कर कुंतलगिरी कर त्यांना वाटलं मी लाजन पण मी लाजत नसतो मी म्हणलं हे आपल्याला गावच्या नावावर चिडवायलेत आपण आपल्या गावचं नाव रोशन करूच मी लागलो का मला पण नाव चिकटले ते चिकटल ना मांडे <laughs> केशव मांडे कुठेतरी ऐकले सारखं वाटतंय जाऊ द्या ना मिलार आपलं साहेब नाही कसं आहे तुम्ही, कर जो ना, तो कर, कर। ना, तुम्ही मला कुंथलगिरी करडे मध्ये नाही कुंथलगिरी कर कुंथलगिरी कर जितक्या वेळा म्हणाल ना तितकं माझ्या गावाच्या नावाचा गौरवच होईल सर आणि कसं आहे तुमचे आशीर्वाद मला मिळत आहेत असं मला वाटलं आणि माझं कसं आहे ना सर कुंथलगिरी म्हणजे ना या तुम्ही मी वाट बघते अग परेशान झालो मी डबडब डब कोरड पडली कशी बशी वेळ निभावून काय त्यांना मी दिलं ठोकून माझं खरं नाव केशव मांडे काय केशव मांडे दुसरं कुठलं नाव सुचलं नाही का तुला का या नावात काय प्रॉब्लेम आहे या नावाचे मोठे लॉयर आहे मग मी काय छोटा लॉयर आहे का किश तू पण ना अरे हा हे नाव परवाच पेपर मध्ये वाचलंय मी तरी म्हटलं हेच नाव कसं काय माझे जेव्हा आलं बा झालं तुझं च नो बॅलन्स इन एटीएम no आणि तुझ्यासारखं एटीएम म्हणजे एव्हरी टाइम मर्डर चल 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 आता अक्का बाई मला एक सांगा पोरं तुमच्याशी बोलले आणि पेट्रोल भरायला पुढे निघून गेले आणि तुमचा पुन्हा डोळा लागला आता काय करणार आमचा रातीचा परवास त्यात महाराष्ट्रातले रस्ते खराब रातभर डोळ्याला डोळा नाही पियंग येणारच कि नाही बरोबर आहे अगदी स्वाभाविक आहे पण मला सांगा अंदाजे किती वेळ तुम्ही डोळे मिटले असतील दहा मिनिटं पंधरा मिनिटं वीस मिनट आता ते मिनिटात कसं सांगायचं मी काय गजर लावून झोपले होते का काय <laughs> हा पण कशाच्या तरी आवाजानं जाग आली कशाच्या आवाजानं अक्का बाई तेच विचारतोय मी कशाच्या आवाजानं जाग आली तुम्हाला म्हणजे बघा मी अशी या कुशीवर झोपले होते मग हा नाही आठवत हो त्या दिवशी माझी गाडी काय खराब झाली ना माझ्या माग पनोतीच लागली तुम्हाला सांगते साहेब आम्हाला लोक अक्का अक्काबाई अहो दोन निरपराध जीवांच्या आयुष्याचा प्रश्न आहे अक्काबाई तुम्ही डोळे मिठाण शांतपणे आठवा त्या दिवशी काय काय घडलं त्यांना मला भेटायला सांगा मग बघू काय करता येईल येऊ का या आपलीच वाट बघतोय हे वकील साहेब मला काही कामानिमित्त भेटायला आले होते म्हटलं जाण्यापूर्वी तुमची त्यांची गाठ घालून द्यावी वकील साहेब हे केशव मांडे आ? नमस्कार आणि बरं का कुंथलगिरीकर हे पण केशव मांडेच नमस्कार मी निघू काय योगायोग हो आहे <laughs> आनंद झाला आपल्याला भेटून बरे येतो मी कुंथलगिरी कर या मी या या, या ना बसा बोला मी काय बोलू नाही दोघ वकील दोघांच नाव एकच नाही एकच कुठे सर त्यांच मांडे माझे हो त्या दिवशी नाही काही इथं सांगितलं मी कुंथलगिरी कर करणार धांडे म्हणून नाही तुम्ही मांडेच म्हणालात नाही नाही सर धांडे धांडे म्हणलं मी धांडे धोपेश्वरकर धडपळे या फॅमिलीतला मी मांडेची फॅमिली वेगळी मांडे मुरकुटे मनुरीकर तेवढं समजतो मला मी मांडेच ऐकलं एक्सक्यूज मी सर तुम्ही काय केलंय आनंदीबाई सारखा धा महाग केला काय नाही नाही फार काळजी करण्याचं कारण नाही नाही श्रवण यंत्र मिळत ना फार महाग नसत हे चांगल्या कंपनीचं चा घेतलं तर दोन अडीच हजारात येत तुम्हाला काय म्हणायचंय माझ्या कानातच काहीतरी नाही साहेब त्यात त्या एवढं त्या त्या वाईट वाटून वाट घेण्यासारखं का का काहीच नाहीये तेवढे कानाचं सोडलं ना तर तुमच्यासारखा न्यायाधीश शिव म्हणूनही सापडणार नाही शोधून शो का शोमून शोधून म्हणलं मी शोमून ऐकू आलं काय तुम्हाला तुम्ही न्यायाधीशाचा मर्म पाळता धर्म हा धर्म पाळता तुमच्या सारख्या मुळात आमच्या सारख्या नवोदितांचा वाढतो तुमची मेया शक्ती तुमचा म्यास ध्येया हा साहेब तुमच्या सारखा न्यायामिश मुळी सुद्धा मिळणार धुण नाही न्यायामिश धुळी सुद्धा धुळणार नाही मुळी सुद्धा मिळणार नाही मुळी सुद्धा मिळणार नाही हा मुळी सुद्धा येऊ का मी मक्क्यातून सावरलात ना तुम्ही सावरलो अरे इकडे इकडे काय साहेब का ना, नाव काय तुझं माणिक मानमोडे हा धानमोडे नाही नाही मानमोडे मान, मान... बज होते एक काम कर हा धोंडोपंत धावत धावत भाऊच्या धक्क्यावर गेला म्हण पलत पलत म्हणू धावत धावत म्हण धोंडोपंत धावतो धावत धावत असं म्हण धोंडोपंत धावत धावत भाऊच्या धक्क्यावर गेला शाबास तिथं जा लांब जा लांब जा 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 बस म्हण परत धोंडोपंत धावत धावत भाऊच्या धक्क्यावर गेला शाबास आता आणखी जा थोडा जा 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 थांब म्हण परत धोंडो पंत धावत धावत भाऊच्या धक्क्यावर गेला धानो